नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कसं आहे, आज बुद्धपौर्णिमा आहे, त्यामुळे आनंद आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, पूर्ण क्लायमेट चेंज झालं आहे, आभाळ आलं आहे, मान्सूनची सुरुवात होते, त्यामुळे एक वेगळाच आनंद आहे आज आणि खूप भारी वाटतं आहे. आणि महत्त्वाचं आणि मुळात जी गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे बुद्धपौर्णिमा. आपल्या आयुष्यामध्ये आपण बुद्धांना मानत जरी असलो किंवा जाणत जरी असलो तरी खूप थोडकं जाणतो, पण ज्या दिवशी आपण बुद्धांच्या जे काही विचार आहेत किंवा त्यांचे जे थॉट्स आहेत त्याचा ज्यावेळेस अभ्यास करायला लागतो ना, मग ॲक्च्युअलमध्ये आपल्याला बुद्ध कळायला लागतात. बुद्धांचे जे क्रिटिकल थिंकिंग आहे, जे त्यांची गहराई आहे त्या शब्दांपाठीमागची, ते आपल्याला लक्षात यायला लागते. एक काळ होता मागच्या 5-6 वर्षाखाली माझ्या आयुष्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम्स होते, मी खूप दुःखामध्ये होतो. इनफॅक्ट बऱ्याच गोष्टी सर्चिंग चालू होत्या, बराच अभ्यास करत होतो, स्वतःबद्दल जाणून घ्यायला चालू होतं. त्यावेळेस मला बुद्धांचा खूप हेल्प झाली, मी खूप शिकलो बुद्धांकडून. आणि त्यांचं जे आहे लिखाण किंवा जे त्यांचं बोलणं आहे, त्यांची जी शिकवण आहे ना, ती ॲज it is आहे. त्यांचे जे विचार आहेत ना ते खूप मार्मिक आहेत. जर आपण त्यांना डीपली ऑब्झर्व करायला लागलो किंवा आपल्या आयुष्यामध्ये त्या गोष्टी बघायला लागलो ना, तर खूप इझिली त्यांनी सांगितले सगळ्या गोष्टी. आजपर्यंत मी बऱ्याचशा लोकांना स्टडी केलो, पण बुद्धांनी इतकं सोपं आणि सरळ कोणी सांगितलेलं नाही आहे आजपर्यंत. त्यांच्या ज्या टीचिंग्ज आहेत ना त्या ॲज it is आहेत. म्हणजे त्यांचे जे काही तुम्ही इंग्लिश कोटेशन्स वगैरे जर बघितलात तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल की यार किती खूप सुंदर आणि सहज सांगितले त्यांनी. मोठमोठे जे प्रॉब्लेम्स असतात आपल्या आयुष्यातले ते सहज एका ओळीत त्यांनी सांगून जातात की यार desire is the root cause of suffering, in the sense की असे भरपूर गोष्टी आहेत आपल्या आयुष्यामध्ये. आणि त्यांचे जे वाक्य होते ना ते छोटं सेंटेन्स असायचं, पण मला वाटायचं की माझ्या आयुष्यामध्ये ते आणखी रुजलेलं नाही आहे, रुतलेलं नाही आहे. माहीत आहे मला, पण ते माझ्या आयुष्यामध्ये अजून डेव्हलप झालेलं नाही आहे ते वाक्य. म्हणजे ते एकच वाक्य मी धरून बसायचो, काही जरी झालं ना हे वाक्य मला माझ्या आयुष्यामध्ये आतमध्ये अचीव करायचं आहे. बुद्ध जे बोलतायत ना ते माझ्या अनुभवामध्ये आलं पाहिजे. म्हणजे शांती जे आपण म्हणत असतो आयुष्यभर फ्रीडम वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी, त्या जोपर्यंत आपल्याला आतून फील होत नाहीत, जोपर्यंत आपल्याला त्याचा आतून अनुभव येत नाही ना, तोपर्यंत ते सगळे शब्द आहेत. आणि मोस्टली जे आपलं आयुष्य असतं ना ते आपण फक्त शब्दांद्वारे जगत असतो. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये ज्यावेळेस आपल्याला अनुभूती होते, ज्यावेळेस ॲक्च्युअलमध्ये आपल्याला पीस मिळायला लागते ना, मग त्याचा आनंदच वेगळा असतो. आणि जोपर्यंत आपण तिथं पोहोचत नाहीत तोपर्यंत बुद्धांना कधी सोडायचं नाही. इनफॅक्ट बुद्ध आपल्याला मार्ग दाखवतात, आपल्याला जवळ घेऊन जातात. इनफॅक्ट जे पण लोकं झालेत आजपर्यंत ज्यांना पण ज्ञानाची प्राप्ती झाली, आत्मज्ञान कळाले किंवा जे पण ज्ञानाच्या मार्गावर गेलेत ना, तर प्रत्येक लोकांना फॉलो करणं खूप गरजेचं असतं. आपण कोणाच्या वाटेवरून जातोय, आपल्याला कोण भेटतं, हा आपल्या प्रारब्धाचा विषय असू शकतो. पण ज्या पण व्यक्तीच्या पाठीमागं जातोय ना, जोपर्यंत आपण पोहोचत नाही ना तोपर्यंत त्या व्यक्तीच्या शब्दांना कधी सोडायचं नाही, त्याला घट्ट धरून ठेवायचं, त्यांना जाऊ द्यायचं नाही, कारण ते आपले गुरु आहेत. जर त्यांना आपण विसरलो ना तर आपण कधी पोहोचूच नाही शकत. त्यामुळे ज्यावेळेस आपल्या लक्षात येतं की ह्या व्यक्तीकडे ॲक्च्युअलमध्ये काहीतरी आहे, त्याच्या शब्दांमध्ये डेप्थ आहे, खोली आहे, अशा व्यक्तींना आपण कधी नाही सोडायचं, त्यांना समजून घ्यायचं. आणि जर आपण त्यांना समजायला लागलो, समजून घ्यायला लागलो, तर आपल्या आयुष्यातले मोठमोठे प्रॉब्लेम जे आहेत ना ते असे निघून जातात. आपल्या लक्षात पण येत नाहीत की मी एवढं शांत का झालो आहे, एवढा पीस का झालो आहे. आणि जेव्हा आपण असं जगायला लागतो, आपल्यातले जे काही विकार आहेत, राग, लोभ, मत्सर, जेव्हा हळूहळू कमी व्हायला लागतात ना, मग आयुष्यामध्ये आनंद वाढायला लागतो, शांती वाढायला लागते. पण हे जे राग, लोभ, मत्सर असतं ना, इच्छा असते, हे आपल्याला सोडत नाही. आपलं मन जे असतं ना ते ह्या गोष्टींवर जगत असतं, त्यामुळे ते ह्या गोष्टींना सोडत नाही. त्याला पोचण्यासाठी ह्या गोष्टींची आवश्यकता असते. पण ज्या दिवशी आपल्याला मनाचा स्वभाव कळायला लागतो की ॲक्च्युअलमध्ये मन काय आहे, कसं वर्क करतं, त्यावेळेस मग आपल्याला ह्या गोष्टी लक्षात यायला लागतात आणि मग हळूहळू आपण त्या गोष्टीपासून पूर्णविराम घ्यायला लागतो. आणि जसं जसं आपल्या आयुष्यातल्या ह्या गोष्टी कमी व्हायला लागतात तसं तसं मग आपल्या आयुष्यातली पीस, शांती किंवा जे समाधान आहे ना ते वाढायला लागतं. आपल्याला इन जनरली जे लोक आहेत मोस्टली त्यांना असं वाटत असतं की ही गोष्ट मिळाल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये मला आनंद मिळेल, ही गोष्ट अचीव केल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये हे मिळेल, ते मिळेल. इनफॅक्ट प्रत्येकजण त्या सुखाच्या पाठीमागे पळत असतो की मी ही गाडी घेतल्यानंतर, एवढं मोठं घर बांधल्यानंतर किंवा हे केल्यानंतर, ते केल्यानंतर मला आनंद मिळेल. पण आनंदाची परिभाषा जर खरी सांगायची झाली ना तर आनंद आहे जेवढं आपण शांत राहू, जेवढं आपल्या डोक्यामध्ये गोष्टी कमी असतील ना तेवढं मन शांत राहतं आणि तेवढा आनंद मिळत राहतो. आपल्याला जगण्यासाठी जेवढ्या आवश्यक गोष्टी आहेत, ज्या गरजा आहेत, त्या फुलफिल करण्यासाठी आपण पळणं, त्या गोष्टी कमवणं it's mandatory, त्याला कोणी चुकू नाही शकत. पण जर आपण आपल्या मनाला पूर्ण करायचा प्रयत्न करत असू, जर त्याला भरवण्याचा प्रयत्न करत असू ना, तर आयुष्यभर आपण गाढवपणा करतो, कारण ते कधी भरत नसतं. आपण किती जरी त्याला भरवण्याचा प्रयत्न केला तेवढ्यापुरतं तेवढं वाटतं, परत अजून ते रिक्त असतं. त्यामुळे ज्या दिवशी आपल्या लक्षात येतं की आपण किती जरी पळालो तरी भेटणार काहीच नाही, मग त्यावेळेस माणसाला मनाचा स्वभाव कळायला लागतो, त्यावेळेस ॲक्च्युअलमध्ये आयुष्य कळायला लागतं. आणि कळलं हे तेव्हाच म्हणू शकतो ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये त्या गोष्टी उतरायला लागतात. कारण नुसतं कळून भागत नाही, आपल्याला संपूर्ण जगासोबत संघर्ष करावा लागतो. कारण लोक ह्या गोष्टी सहजासहजी मान्य नाहीत करत.
कारण जर एखादा व्यक्ती त्यांच्या समूहातून बाहेर पडत असेल, जर तो आनंदी जगत असेल किंवा तो जर त्यांच्यासारखं वागत नसेल ना, तर समाज त्याला विरोध करायला लागतो, त्याला वाळीत टाकायला लागतो, त्याच्या पाठीमागं त्याला बोलायला लागतो आणि ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्याला जावं लागत असतं. पण ज्यावेळेस आपल्याला ॲक्च्युअलमध्ये जी गोष्ट मिळाली आहे त्याची व्हॅल्यू माहीत असते ना, त्यावेळेस मग आपण ह्या गोष्टींचा विचार पण नाही करत. आपल्याला कोण काय बोलतंय, कोण आपल्याबद्दल काय विचार करतंय किंवा समाजाच्या नजरेत माझं काय आहे मत वगैरे, काही नाही फरक पडत. आपण स्वतःच्या आयुष्यामध्ये स्वतःच्या आनंदामध्ये खूप आनंदी असतो आणि तिथूनच मग आयुष्यामध्ये खरी शांती मिळायला लागते. पण त्यासाठी किंमत आपल्याला मोजावी लागते. ते सहजासहजी असं मिळेल हे पॉसिबल नाही आहे. पण बुद्ध पण एक सामान्य एक व्यक्ती होते, पण ज्या दिवशी त्यांच्या आयुष्यामध्ये थॉट आला की मी एक दिवस हे जग सोडून जाणार आहे, मरणार आहे, हे माझं अंतिम सत्य नाही हे आयुष्य म्हणजे, किंवा जे जगतोय ते मी अंधारात जगतोय, ज्यावेळेस त्यांना ह्या गोष्टी लक्षात यायला लागल्या त्यावेळेस मग त्यांनी संपूर्ण त्यांचं जे राज्य होतं किंवा त्यांचं जे काही सगळं साम्राज्य होतं त्याचा त्याग केला. एक क्षत्रिय राजा जो बुद्धत्वाच्या मार्गाने किंवा भिक्षू बनून राहिला, अखंड साधना केली, बरेच वर्ष त्यांनी तपश्चर्या केली आणि तिथून मग त्यांच्या आयुष्यामध्ये ते पीस मिळाली. आणि आपण बुद्धाला समजून घेतो एक दोन चार वाक्यामधून. बुद्ध समजून घेण्यासाठी आपल्याला तो अनुभव आतमध्ये असणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, जो व्यक्ती जाऊन पोहोचला आहे तो आपल्याला डायरेक्टली हिट करत असतो. म्हणजे आपल्या आयुष्यातले तेवढे वर्ष वाचणार आहेत जर आपण योग्य मार्गाने गेलो तर. पण जो ॲक्च्युअलमध्ये बुद्धांच्या मार्गावरून गेला आहे, ज्याला बुद्धांची शिकवण माहीत आहे, जो बुद्धांच्या शिकवणीला जगला आहे, त्यांच्याकडून तो शिकला आहे, त्याच व्यक्तीला बुद्धांची ॲक्च्युअलमध्ये खरी व्हॅल्यू माहीत असू शकते. अदरवाईज जगाला दाखवण्यासाठी जर आपण बुद्धांना फॉलो करत असो ना, तर आपल्याला मिळणार काहीच नाही. जोपर्यंत आपल्याला बुद्ध कळत नाहीत, बुद्धांची शिकवण आपल्या आयुष्यामध्ये आपण फॉलो करत नाहीत, तोपर्यंत आपल्याला बुद्ध जवळ करत नाहीत. त्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. माझ्या आयुष्यामध्ये बुद्धांचं एक वेगळं स्थान आहे. मी बुद्धांकडून खूप शिकलो आहे, पण माझी इच्छा असते की बुद्धांबद्दल बोलावं, बुद्धांना जगासमोर मांडावं, बुद्धांकडे जावा असं सांगावं. पण मी फक्त सांगू शकतो, जायचं की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मोस्टली लोकं जातात ज्यावेळेस त्यांचे प्रॉब्लेम्स असतात तेव्हा, पण बुद्धांना तेव्हा फॉलो करणं हे उचित नाही आहे. ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये कुठलेही प्रॉब्लेम्स नसतात, ज्यावेळेस आपल्याला सेल्फ रिअलायझेशन करायचं असतं, ॲक्च्युअलमध्ये आयुष्याला समजून घ्यायचं असतं ना, त्यावेळेस बुद्धांना समजून घ्या आणि मग खूप प्रभावी आयुष्य होईल. आयुष्यात एक पीस, एक शांती, एक करुणा, एक कम्पॅशन सदैव राहील. आणि ज्यावेळेस ते आपल्याला मिळेल ना, तेच मग आपल्याला बुद्ध मिळाले, बुद्ध कळाले हे म्हणणं वावगं नाही ठरणार, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you.
बाय.